जो तीन आणि चार प्रो नंबरचा जो प्रोडक्ट राहणार आहे ना, ते एकदम तुमच्यासाठी फायदेशीर कलेक्शन राहणार आहे. कलर तुम्ही इथे बघू शकता, डार्क आणि लाईट शेडमध्ये तुम्हाला कलेक्शन इथे बघायला मिळते आणि पूर्ण साडीमध्ये या टाईपची गोल्डन जरीची डिझाईन तुम्हाला पूर्ण साडीमध्ये बघायला मिळणार आहे. तर बघू शकता यात तुम्हाला फक्त आठ ते सात पीसचा सेट येतो, त्यात तुम्हाला कलर ऑप्शन दिलेले असतात. यामध्ये सुद्धा वेगवेगळे डिझाईन, वेगवेगळे कलर. पन्नास आणि एकशे अकरा रुपयामध्ये त्यातला तुम्हाला अंतर चांगला माहिती पडत असेल की क्वालिटी कशी असते. तर घेतल्यानंतर आपल्याला समजतं, म्हणून पण कधी पण परचेस करायच्या अगोदर ना मित्रांनो पूर्ण इन्फॉर्मेशन घेतली खूप जास्त गरजेची आहे. नमस्कार मित्रांनो, मी शिव स्वागत करते पुन्हा तुमच्या Ajit Zone Marathi YouTube चॅनलवरती. मित्रांनो तर जय महाराष्ट्र पब्लिक. तर कसे आहात तुम्ही सर्व लोक? माझ्या हिशोबाने चांगलेच असतात, पण मी तुमच्यासाठी या व्हिडिओमध्ये एक चांगली गोष्ट सांगण्याचा प्रयत्न करत आहे की स्पेशल कलेक्शन दाखवणार आहे, जे की तुम्हाला पूर्ण सिल्क फॅब्रिकवरती डिजिटल प्रिंटवरती राहणार आहे. आणि यामध्ये जो तीन आणि चार प्रो नंबरचा जो प्रोडक्ट राहणार आहे ना, ते एकदम तुमच्यासाठी फायदेशीर कलेक्शन राहणार आहे. तर मित्रांनो तुम्हाला पण जर स्वतःचा बिझनेस स्टार्ट करायचा आहे किंवा तुम्ही जर ऑलरेडी बिझनेस करताय आणि त्यामध्ये तुम्हाला जर ग्रो करायचा आहे किंवा तुम्हाला जर अजून काही इन्फॉर्मेशन पाहिजे, आपण महाराष्ट्रातले आहोत म्हणून आपण बिझनेस नाही करू शकत किंवा आपल्या महाराष्ट्रामध्ये कोणत्या प्रकारची काय साडी चालते हे तुम्हाला चांगलं माहिती असतं. तर आपल्या स्टेटनुसार जर आपण बिझनेस स्टार्ट करतोय किंवा जी व्हरायटी आपण ठेवतोय ना मित्रांनो, तर हे सर्व काही कलेक्शन आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार पण आहे आणि माहिती पण देणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. पहिला सॅम्पल मी तुम्हाला इथे दाखवते. पहिला सॅम्पल तुम्ही इथे बघू शकता की तुम्हाला हा जो फॅब्रिकवरती तुम्हाला सॅम्पल इथे बघायला मिळतोय मित्रांनो, यावरती तुम्हाला पूर्ण डिजिटल प्रिंटवरती हा सॅम्पल इथे बघायला मिळणार आहे. तर तुम्ही व्हरायटी इथे बघू शकता. यावरती जी बॉर्डर दिलेली आहे पूर्ण अशा टाईपची कॉपर जरीमध्ये तुम्हाला ही बॉर्डर इथे बघायला मिळते आणि पूर्ण साडीमध्ये फ्लॉवर टाईपची डिझाईन तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे मित्रांनो. पल्लूही तुम्ही इथे बघू शकता कशा पद्धतीने डिझाईन केलेलं आहे. ब्लॅक कलरचं सुद्धाही यात कॉम्बिनेशन दिलेलं आहे. तर यामध्ये तुम्हाला एकदम सॉफ्ट फॅब्रिकवरती तुम्हाला कलेक्शन बघायला मिळणार आहे. जसं की काही काही जण असतात ना की पूर्ण त्यांच्या व्हिडिओमध्ये दाखवत असतात की त्यांच्या रिंगमधनं साडी निघते किंवा पे तुम्ही काडीच्या पेटीनुसार सुद्धा तुम्ही त्याची पॅकिंग करू शकता. पण मित्रांनो खरं काय असतं तेही तुम्हाला चांगलं माहिती आहे. आणि आणि काही जण असे असतात की पन्नास रुपयापासून सुरतमध्ये साडी स्टार्ट होऊन जाते. पण मित्रांनो पन्नास रुपयाची साडी आणि ते तुम्ही परचेस करू शकता, पण त्याची क्वालिटी घेतल्यानंतर तुम्हाला समजते की पन्नास रुपयाची साडी. तुम्ही खूप जण असे असतात की व व्हिडिओ बघतात आणि त्यामध्ये जर तुम्हाला असं वाटत असेल की पन्नास रुपयापासून साडी स्टार्ट होते किंवा एकशे अकरा रुपयापासून किंवा पण पन्नास आणि एकशे अकरा रुपयामध्ये त्यातला तुम्हाला अंतर चांगला माहिती पडत असेल की क्वालिटी कशी असते. तर घेतल्यानंतर आपल्याला समजतं, म्हणून पण कधी पण परचेस करायच्या अगोदर ना मित्रांनो पूर्ण इन्फॉर्मेशन घेतली खूप जास्त गरजेची आहे. जसं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये जसं सॅम्पल दाखवते आणि या सॅम्पलची जी क्वालिटी आहे तुम्हाला सिल्क फॅब्रिकवरती तुम्हाला अशा पद्धतीचे डिजिटल प्रिंट तुम्हाला इथे बघायला मिळते.
जी व्हरायटी आहे, जी क्वालिटी आहे, मी तुम्हाला सर्व या व्हिडिओमध्ये सांगून देत असते. आणि पर्सनली जर तुम्ही जर कधी पण ऑर्डर प्लेस करतात ना, तर मी कस्टमरांना हेच सांगते की सर हा प्रोडक्ट चांगला आहे, हा तुम्ही ठेवला तर तुमच्याकडे कस्टमर येतात. ही सर्व काही इन्फॉर्मेशन तुम्हाला फक्त अजित झोनमध्ये देऊ शकता मित्रांनो. नाहीतर काही ठिकाणी असं असतं की फक्त तुम्हाला प्रोडक्ट दिले जातात दिले जातात एवढं सांगून की हां सर क्वालिटी चांगली क्वालिटी चांगली, पण ते जेव्हा तुमच्याकडे माल येतो ना तेव्हा तुम्हाला समजतं की नाही आपल्याला क्वालिटी काय दिलेली आहे, आपण कुठे फसलोय ते. आणि आपला पैसा पण आपण इतकं कष्टाचं कमवतो आणि ते कुठल्या तरी ठिकाणी चांगल्या ठिकाणी इन्व्हेस्ट करतो आणि तिथूनही तुम्हाला जर प्रोडक्ट नाही मि-, चांगल्या पद्धतीचे नाही मिळत आहे तर तुम्ही कुठे जाणार. तर या टाईपची व्हरायटी असते सर. काही, काही वेळेस जर तुम्हाला प्रोडक्ट परचेस करायचं असेल ना, जिथे स्वतःचं तुम्ही ओळखतात किंवा तुम्हाला जर कुठलीही ओळख नसेल किंवा तुम्ही जर कुठून पण परचेस करताय ना, तर तिथले तुम्ही पहिले पूर्ण व्हिडिओ बघत जा की व्हरायटी काय आहे, क्वालिटी काय आहे, यांच्याकडे व्हरायटी कुठून येते आणि जे ओरिजिनल मॅन्युफॅक्चर आहे तर त्यांच्याकडूनच तुम्ही प्रोडक्ट परचेस करत जावा मित्रांनो. हेच तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न करत आहे. जसं तुम्ही हा फॅब्रिक बघू शकता की जॉर्जेटमध्ये तुम्हाला या टाईपची गोल्डन जरीची डिझाईन तुम्हाला इथे बघायला मिळते आणि पूर्ण टू मतलब की म्हणजे तू तुम्हाला पूर्ण टू फॅब्रिकमध्ये तुम्हाला हा कलेक्शन इथे बघायला मिळणार आहे. कलर तुम्ही इथे बघू शकता, डार्क आणि लाईट शेडमध्ये तुम्हाला कलेक्शन इथे बघायला मिळते आणि पूर्ण साडीमध्ये या टाईपची गोल्डन जरीची डिझाईन तुम्हाला पूर्ण साडीमध्ये बघायला मिळणार आहे. आणि जो पल्लू आहे त्या पल्लूवरती सुद्धा तुम्ही ॲसेसरीज बघू शकता, एकदम छोटे पण नाही, चांगल्या पद्धतीचे जे ॲसेसरीज आहे तुम्ही कसेही याला यूज करू शकता किंवा डायरेक्टली म्हणजे की तुमच्या कस्टमरांना तुम्ही सांगून देऊ शकता. तर या टाईपची व्हरायटी आहे मित्रांनो, जे की तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये बघायला मिळत असतात. जसे बॅकग्राऊंडला तुम्ही सॅम्पल पूर्ण बघू शकता की पूर्ण बॅकग्राऊंडला सुद्धा तुम्हाला पूर्ण गोल्डन जरीच्या याच्यात तुम्हाला सॅम्पल बघायला मिळतात. जर आता जर तुम्ही नाशिक, महाराष्ट्र, पुणे, धुळ्यामध्ये किंवा जळगावमध्ये तुम्ही चाळीसगाववरून कुठूनही तुम्ही जर स्वतःचा बिझनेस स्टार्ट करताय किंवा तुम्ही प्रोडक्ट सेल करताय तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये जो स्क्रीनवरती नंबर दिसतोय त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि यामध्ये जर तुम्हाला कोणत्याही प्रोडक्टमध्ये जर तुम्हाला जर प्रोडक्ट आवडला असेल किंवा त्याचा स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही नंबरवरती शेअर करू शकता मित्रांनो. जसं याचा डार्क कलर आहे तर या कलरमध्ये तुम्ही इथे बघू शकता की पूर्ण तुमच्या समोरच मी पूर्ण ओपन करून दाखवत आहे मित्रांनो. कोणी तुम्हाला अशा पद्धतीचे प्रोडक्ट ओपन करून नाही दाखवत, पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवत आहे. तर तुम्ही इथे बघू शकता पूर्ण साडीमध्ये जे पट्ट्यांची जी डिझाईन दिलेली आहे त्या डिझाईनवरती तुम्हाला कुईरींची अशी प्लेट्स किंवा अशी डिझाईन तुम्हाला बघायला मिळते. आणि खाली बॉर्डरलाही तुम्ही डिझाईन इथे बघू शकता की पूर्ण कुईरींची तुम्हाला डिझाईन दिसते. तर ही कसं असतं की जर तुम्ही जर साडीचा जो वेअरिंग लुक असतो ना तो एकदम छान आणि सुंदर लुक येतो, त्यामुळे अशा टाईपची डिझाईन असणे खूप छान वाटते. तर तुमच्यासाठी जर तुमच्या दुकानात जर अशा टाईपचे पॅटर्न जर कोणी मागत असेल तर तुमच्यासाठी या पॅटर्नमध्ये तुम्ही जर तुम्ही प्रोडक्ट ठेवू शकता मित्रांनो. तर बघू शकता यात तुम्हाला फक्त आठ ते सात पीसचा सेट येतो, त्यात तुम्हाला कलर ऑप्शन दिलेले असतात. यामध्ये सुद्धा वेगवेगळे डिझाईन, वेगवेगळे कलर, जे नवीन नवीन प्रोडक्ट असतात ते मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करत असते. जसा हा सॅम्पल एकदम हेवी फॅब्रिकवरती तुम्हाला हा सॅम्पल बघायला मिळणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता यावरती जी डिझाईन दिलेली आहे आणि कलर कॉम्बिनेशन किती सुंदर आहे.
जसं मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं की जर तुम्ही साडी जर सेल करत असाल तर त्यामध्ये तुम्हाला रेग्युलर यूजपासनं तर पूर्ण व्हरायटी ठेवावी लागते, कारण की आपल्याकडे कस्टमर एकाच पद्धतीचे नाही येणार आहे. जसं की तुम्ही म्हणतात ना की आपल्याकडे सर्व प्रकारचे कलेक्शन असतात किंवा कल कस्टमर आपल्याकडे सर्व प्रकारचे येत असतात, तर त्यामुळेच तुम्हाला अशा पद्धतीने कस्टमर जे असतात त्यांच्या रिक्वायरमेंटनुसार तुम्हाला प्रोडक्ट ठेवणं खूप जास्त गरजेचं आहे. जसं सिल्क फॅब्रिकवरती तुम्ही इथे बघू शकता की किती पातळ फॅब्रिक आहे आणि एकदम लाईट वेट आहे. एकदम लाईट वेटवरती तुम्हाला अशा पद्धतीचे तुम्ही कलेक्शन ठेवू शकता आणि यावरती जी डिझाईन दिलेली आहे तर ती डिझाईनही तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीने डिझाईन केलेली आहे मित्रांनो. याचा तुम्ही पूर्ण स्क्रीनशॉट घेऊन आमचा जो ऑनलाईन एक्झिक्युटिव्ह टीम आहे त्यावरती तुम्ही शेअर करू शकता आणि ते तुम्ही तिथून कॅटलॉग मागूनही तुम्ही या प्रकारची व्हरायटी तुम्ही घरी बसल्या बसल्या ऑर्डर प्लेस करू शकता मित्रांनो. मिनिमम तुम्हाला दहा ते पंधरा हजार रुपयाचा ऑर्डर ऑर्डर द्यावा लागतो आणि व्हिडिओ कॉलिंगची सुद्धा फॅसिलिटी अवेलेबल आहे. किंवा जर तुम्ही इथे येतात तर तुम्हाला तुम्ही जर कदाचित सूरतमध्ये येऊन सुद्धा जर तुम्ही कॉल करताय ना तर तुम्हाला घेण्याची सुद्धा तुम्हाला जर पिकअपची सुद्धा आमच्याकडे फॅसिलिटी अवेलेबल होऊन जाते मित्रांनो. तो जो स्क्रीनवरती नंबर चालू आहे त्यावरती कॉन्टॅक्ट करा आणि पूर्ण इन्फॉर्मेशन घ्या. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही आणि तुमच्या परिवाराचं लक्ष ठेवा. धन्यवाद.